नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये आर्याने निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर आर्याला घरातून थेट बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आणि त्यानंतर सोशल मीडियावर आर्याच्या सपोर्टमध्ये प्रेक्षक आपल्याला आलेले दिसले. प्रेक्षक आहे ते संताप व्यक्त करताना दिसले की निक्कीसुद्धा टास्कमध्ये हिंसा करत असते, नखं मारणे, केस ओढणे, कपडे फाडणे अशा गोष्टी आहे ती करत असते, पण तिला या बाबतीत कोणतीही शिक्षा झालेली नाही किंवा तिला या बाबतीत कोणताही ओरडा बसलेला नाही. तर मित्रांनो, बाहेर आल्यानंतर आर्याला प्रेक्षकांचा खूप सपोर्ट मिळालेला आहे आणि ती आपल्या मूळगावी म्हणजेच तिच्या घरी परतल्यानंतर तिचं अमरावतीमध्ये खूप मोठं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तिची रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये 100 गाड्या आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत. मित्रांनो, इतकी मोठी रॅली आहे ती aarya jadhavची काढण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये हजारो संख्येने आर्याचे फॅन्स आहेत ते सहभागी झालेले आहेत. aarya jadhav हिचं जंगी स्वागत आहे ते मूळ गावी म्हणजेच अमरावतीमध्ये करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे आर्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.